ओल्या हळदीचे फायदे. ओली हळद ही आयुर्वेदात अत्यंत गुणकारी मानली जाते. ती आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी उपयुक्त ठरते. खाली तिचे काही महत्त्वाचे फायदे दिले आहेत. 1. प्रतिकारशक्ती वाढवते. ओल्या हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, जे शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात आणि संसर्गापासून बचाव करतात. 2. जखमा भरून येतात. हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन नावाचे घटक जखमा भरून आणण्यास मदत करतात. ओली हळद जखमेवर लावल्याने ती लवकर बरी होते. 3. पचन सुधारते. ओली हळद पचनसंस्थेला चालना देते. जेवणानंतर थोडी ओली हळद खाल्ल्यास पचन सुधारते आणि गॅस, ॲसिडिटी यासारख्या समस्यापासून मुक्ती मिळते. 4. त्वचेसाठी उपयुक्त. ओली हळद त्वचेवर लावल्याने डाग, पुरळ आणि इतर त्वचेसंबंधी समस्या कमी होतात. त्वचेला नैसर्गिक चमक येते. 5. सांधेदुखी कमी करते. ओल्या हळदीच्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे सांधेदुखी, सूज आणि इतर वेदना कमी होतात. 6. डायबिटीस नियंत्रित करते. हळद रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते आणि मधुमेहाच्या रुग्णासाठी फायदेशीर ठरते. 7. कॅन्सरपासून बचाव. हळदीतील अँटीऑक्सिडंट कॅन्सरजन्य पेशीच्या वाढीला प्रतिबंध करतात. 8. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. ओल्या हळदीमुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते आणि मेटाबॉलिझम सुधारतो. 9. यकृतासाठी लाभदायक. हळदीचे सेवन केल्याने यकृताला डिटॉक्सिफाय करण्यास मदत होते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. 10. सर्दी खोकल्यावर प्रभावी. ओली हळद उष्ण असल्यामुळे सर्दी, खोकला, घसा दुखणे यावर त्वरित आराम मिळते. दुधात ओली हळद घालून घेतल्यास परिणाम अधिक चांगले होतात. कशी खावी? 1. कच्ची ओली हळद लहान तुकड्यामध्ये कापून खाल्ली जाते. 2. हळद दूध. ओली हळद किसून कोमट दुधात मिसळा. 3. ओल्या हळदीची चटणी. तिच्यात लसूण, मीठ आणि खोबरे घालून चटणी बनवा. काळजी: ओल्या हळदीचे अतिसेवन टाळा, कारण ती उष्ण असल्यामुळे काहींना त्रास होऊ शकतो. कोणतीही नवीन गोष्ट सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. ओली हळद नैसर्गिक औषध म्हणून तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.